prada या जगातल्या अग्रणी फॅशन ब्रँडने इटलीमधील मिलान येथं एकवीस तारखेला जो दोन हजार सव्वीस साठीचा फॅशन शो केला, त्यामध्ये अनेक उत्पादनामध्ये एक स्प्रिंग समर कलेक्शन म्हणून फुटवेअरमध्ये कोल्हापुरी चप्पल त्यांनी प्रदर्शित केलं. हे प्रदर्शित करताना त्यांनी कुठेही कोल्हापूरचा किंवा भारताचा उल्लेख केला नाही. त्यामुळे कोल्हापूरच्या या चप्पल बनवणाऱ्या मूळ कारागिरांच्या मध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि प्रत्येक भारतीयांच्या मध्ये भारताचं प्रोडक्ट किंवा भारताची कलाकुसर हे तुम्ही भारताचं नाव न घेता दाखवता, याबद्दल देशभर या विषयावर मोठ्या प्रमाणात आवाज उठवला गेला. राज्याच्या व्यापार उद्योगाची शिखर संस्था म्हणून गेल्या शंभर वर्षापासून काम करणाऱ्या Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीजतर्फे चेंबरचा अध्यक्ष या नात्याने मी prada कंपनीशी थेट पत्रव्यवहार केला. प्राडांच्या चेअरमनना मी या संदर्भात लिहिलं की तुम्ही या पद्धतीनं करणं हे चुकीचं आहे. हे प्रोडक्ट भारताचं आहे, कोल्हापूरचं आहे, तुम्ही पब्लिकली ॲक्नॉलेज केलं पाहिजे. या चपलाच्या विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून काही वाटा कोल्हापुरी चपलाच्या कारागिरांच्या विकासासाठी वापरला गेला पाहिजे आणि या पुढच्या काळामध्ये हे चप्पल कोल्हापूरच्या कारागिरांच्याकडून तुम्ही बनवून ते कोल्हापुरी भारतीय चप्पल म्हणून तुम्ही विकलं पाहिजे, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. आणि सुदैवानं prada कंपनीनं अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी सांगितलं की या पद्धतीचे हे कलाकुसर हे भारतीय कोल्हापूरची आहे, हे त्यांनी लेखी स्वरूपात मान्य केलं आणि भारतातल्या या सगळ्या संदर्भातल्या लोकांची महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून चर्चा करून या पुढचं प्रोडक्शन किंवा विक्रीचा ते निर्णय घेतील. अद्याप या संदर्भातलं कुठलंही कमर्शियल प्रोडक्शन त्यांनी सुरू केलेलं नाही असं सांगितलं. आणि या संदर्भात ते prada या जागतिक संस्थेच्या हेडक्वार्टरतर्फे एक स्वतंत्र टीम तयार करतायत, जी महाराष्ट्र चेंबरबरोबर, कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांच्या बरोबर किंवा या संदर्भातल्या सगळ्या लोकांच्या बरोबर चर्चा करून या पुढच्या काळामध्ये चप्पल हे कशा पद्धतीनं बनवलं जाईल हे ठरवतील. आमचा आग्रह असणार आहे की त्यांनी हे चप्पल कोल्हापूरच्या कारागिरांच्याकडून बनवून जगाच्या पातळीवर विकावं आणि ज्या पद्धतीने ज्या किमतीला ते विकलं जाईल त्यामुळे कोल्हापूरच्या कारागिरांना, महाराष्ट्रातल्या कारागिरांना, भारतीय कारागिरांना अधिकचा मोबदला मिळेल. आणि हे चप्पल या निमित्तानं जगाच्या व्यासपीठावर पोचलं आणि कोल्हापुरी चप्पल अशा पद्धतीनं प्रदर्शित केलं गेलं, यामुळे कोल्हापुरी चप्पलाचं नाव सर्वदूर पोहोचलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि prada कंपनीनंही अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कोल्हापुरी चप्पलाला जागतिक बाजारपेठ अधिक चांगल्या पद्धतीची मिळेल, यामध्ये माझ्या मनात कोणती शंका नाही. धन्यवाद.